वणी शहरातील प्रमुख रस्त्यांवर खड्ड्यांचे साम्राज्य झालेले असून ग्रामपंचायत प्रशासनाचे दुर्लक्ष झालेलं आहे. जुने बसस्थानक ते संताजी चौकापर्यंत असलेल्या मुख्य रस्त्यावर खड्डे पडलेले आहेत. पाण्याच्या टाकी परिसरात रस्त्याची चाळण झाली आहे. सर्वांना वाहन चालवताना मोठा त्रास होतो आहे. त्यामुळे या ठिकाणी वाहतूक कोंडी होते आहे. या रस्त्यावर आता मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. मागील तीन चार वर्षात या रस्त्याची दुरावस्था झालेली आहे. या ठिकाणी खड्डे चुकवताना बरेचदा दुचाकीचे अपघात होत आहेत. जुने बसस्थानक ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकापर्यंत खड्डे झाले आहेत. तसेच पिंपळगाव नाका ते देवी मंदिर दरम्यान, साईबाबा मंदिर ते देवी दरम्यान मंदिर या दरम्यान रस्त्यांची अवस्था खराब झालेली आहे. सतत पाऊस सुरू असून अजूनच रस्त्याची दुरावस्था झालेली आहे. खड्ड्यांबाबत लोकांच्या तक्रारी वाढल्यानंतर या ठिकाणी माती मिश्रित मुरुम टाकण्याचे काम काही ठिकाणी झालेलं आहे, परंतु त्या ठिकाणी चिखल झाला आहे, तोही बंद झालेला आहे आणि याबाबत कोणतेही नियोजन ग्रामपंचायत प्रशासनाचे नाही आणि यामुळे वणी ग्रामस्थांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. एन सी एन न्यूजसाठी अनिल गांगुर्डे, वणी.